मराठवाड्याचे पितामहा आणि महाराष्ट्राचे बुजुर्ग नेते, 84 वर्षाच्या वयामध्ये सुद्धा ते म्हणतात की मी तरुण आहे, असे आमचे आदरणीय शेळके बाबा, आता ज्यांनी आपल्याला थरारून सोडलं ते पश्चिम महाराष्ट्रामध्येही असंच करतात, तिथलचे सगळे पळवून लावतात. असे ओबीसी बहुजन पार्टीचे कोर कमिटीचे सदस्य आणि महाराष्ट्राचे संघटक सरचिटणीस पांडुरंगरावजी मिरगळ, व्यासपीठावर बसलेली दक्षिण आणि उत्तर मराठवाड्याचे अध्यक्ष भीमरावजी मुंडे आणि डॉक्टर व्यासपीठावर बसलेली सर्व नेते मंडळी, आता सर्वांचे काही नावं घेत नाही, 77 वर्षाचे तरुण सुद्धा शेळके बाबा, संत भगवान बाबा यांना अभिवादन करून मी माझ्या विचार मांडण्याचा मी प्रयत्न करतोय आणि थोडक्यात करणार आहे. तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीचे मार्गदर्शन व्यासपीठावर आतापर्यंत 25-30 जण बोलले, याच्यामधूनही आपल्याला ओबीसी बहुजन पार्टी काय आहे, ओबीसी बहुजन पार्टीना काय करायचं आहे आणि म्हणून हा अस्ताव्यस्त झालेला हा ओबीसी समाज यांना संघटित करण्यासाठी आज यांच्यावर जो काही पूर्ण महाराष्ट्रामध्ये गंडांतर आलेला आहे, संकट आलेलं आहे, हे संकट दूर करण्यासाठी तुम्हा आम्हा सर्व ओबीसी, भटके, विमुक्त, मुस्लिम बांधव या सर्वांना आपल्याला एकत्र यावं लागेल. आणि जोपर्यंत आपण की सर्व एकत्र येणार नाहीयेत तोपर्यंत समोरच्याला चपराक बसणार नाही, तो संपणार नाही. म्हणून पहिल्यांदा यांनी आता भिंगोरी सारखं फिरावं लागेल. अनेक जिल्ह्याचे अध्यक्ष या ठिकाणी बसलेले, यांना सर्वांना बरोबर घेऊन जिल्ह्यामध्ये तालुक्याचे अध्यक्ष निर्माण करावे लागतील, करावे लागतील. एवढंच नाही तर महाराष्ट्रामध्ये आपण महिलांची विंग करणार आहोत, त्या अध्यक्ष आहेत. काळीत आणि पुन्हा जिल्ह्या जिल्ह्यावर तीही संघटना आपल्याला करायची. पुन्हा युवकांचं संघटन महाराष्ट्र जिल्हा आणि तालुक्यापर्यंत करायचंय. याच्यासाठी आपल्याला या ठिकाणी आज ओबीसीच्या सर्व प्रमुख नेत्यांची, प्रमुख कार्यकर्त्यांची, जिल्हा अध्यक्षांची, तालुका अध्यक्षांची ही बैठक आपण आयोजित केलेली आहे. मित्र हो, रात्र वैऱ्याची आहे, जरा सांभाळून चाला. आणि म्हणूनच मी म्हणतो, सांभाळून चालत असताना संघटित व्हा. हा जो 12 बलुतेदार आहे, जो काही भटका विमुक्त आहे, जो काही ओबीसी आहे आणि मुस्लिम समाज, मुस्लिम समाजामध्ये सुद्धा आज 65 ते 70% ओबीसी आहे. याही समाजाला आपल्याला पूर्णतः बरोबर घ्यावा लागेल. म्हणून संघटनेचे मराठवाड्याचे संघटक अध्यक्ष गायकेजी, मराठवाड्याचे दोन्हीही अध्यक्ष यांना मी सूचना वजा विनंती करणार आहे की आपण छोट्या छोटा जो समाज आहे, जो 12 बलुतेदार आहे, जो भटका विमुक्त आहे, याचंही संघटन करा, त्यांनाही आपल्या ओबीसी बरोबर घ्या. आणि मुस्लिम समाज आणि दलित समाज यांनाही आपल्या बरोबर घ्या आणि यांना बरोबर घेऊन एक ओबीसीची मुस्लिम समाजाची.
दलित समाजाची एक अशा प्रकारचं संघटन बांधा ज्यामुळं उद्या ज्या होऊ घातलेल्या निवडणुका आहेत विधानसभेच्या, या निवडणुकीकडे आपल्याला लक्ष केंद्रित करायचं आहे मित्र हो. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण ओबीसी बहुजन पार्टी म्हणून आपले काय उमेदवार उभे केले होते, पण त्याही वेळेस ओबीसी बहुजन पार्टीचा, भटक्या विमुक्ताचा, 12 बलुतेदाराचा हा जो ओबीसी वर्ग आहे हा जागा झाला नाहीये. दुर्दैव आहे, अतिशय दुर्दैव आहे. आम्हाला त्यांचे मतदान सांगताना तुम्हाला आम्हाला लाज वाटते, त्यामुळे मी ते मतदान सांगत नाही, त्यांना पडले. आम्हाला अपेक्षा होती की आपले राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश शेंडगे ते उभे होते, ते निवडून येतील आणि एक आवाज, एक ओबीसीचा, ओबीसी बहुजन पार्टीचा आवाज हा लोकसभेमध्ये जाईल. पण मित्र हो, असं नाही झालं. आणि म्हणून तुम्हाला असं संघटन बांधा. आता 288 विधानसभा आहेत, जिल्हा परिषद, पंचायत समितीचा, नगरपालिका, महानगरपालिकाचा, याच्यामध्ये सगळ्यामध्ये तुम्हाला भाग घ्यायचा आहे, उभा राहायचा आहे. या जिद्दीनं तयारीला लागलं पाहिजे. आणि जोपर्यंत तुम्ही त्या जिद्दीनं तयारीला लागत नाही तोपर्यंत ओबीसीचं काही खरं नाही. तुम्ही अंग झटकून प्रत्येक या ठिकाणी व्यासपीठावर बसलेले जे काही नेते सगळे, आता या ठिकाणी आमचे भटके विमुक्ताचे नेते हरिभाऊ गायकवाड आहेत, हे असे सगळे नेते 12 बलुतेदारामधले नेते आपण सगळ्या ओबीसी बरोबर आणि ओबीसी समाजाचे लोक आपण ओबीसी बरोबर मिळून पुढची दिशा आपण बांधली पाहिजे, त्याची पुढची व्यूहरचना केली पाहिजे, तरच आपण सक्सेस होऊ. आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो. बंधूंनो, 288 ला 288 जागा ओबीसी बहुजन पार्टीतर्फे आपल्याला लढायचे आहे. आणि हे समोरचे जे आज जरांगे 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 करीत आहे, जे काय हे सरकार जरांगेच्या नावावर त्यांना भीती वाटू लागलेली आहे, ती भीती तुम्हाला आम्हाला टाळावी लागणार आहे. म्हणून त्या ठिकाणी ओबीसीचे आमदार निवडून आले पाहिजे. 288, त्याच्यामध्ये आपण मुस्लिम समाजाला बऱ्याचपैकी जागा देणार, 12 गोंडवेदारांना देणार, भटक्या विमुक्तांना देणार आणि सर्वांची मिळून त्या पद्धतीनं आपण उमेदवार ठरवणार आहोत. मला आपल्याला विनंती करायची आहे, आता आपण आपापल्या गावामध्ये, आपापल्या तालुक्यामध्ये, आपापल्या जिल्ह्यामध्ये ओबीसी बहुजन पार्टीची बांधणी करावी लागेल. नुसता बोलाचा बातन बोलाचीच कधी होणार नाहीये, त्यानं काय होणार नाही. मी बसतो माझ्या घरी, खाऊ आपण तूप पोळी, घरी बसून कशी मिळणार, कसंही होणार आहे. आणि म्हणून बाबांनो, माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, आज ओबीसीवर या जरांगेंनी घाला घातलेला आहे. या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला त्यांना बरोबर घेऊन आपल्याला घेरल्या जाऊ लागलेलं आहे. आपलं ओबीसीचं अस्तित्व संपुष्टात आणण्याचा प्रयत्न चाललेला आहे. अरे आपण 60% ओबीसी आणि हे मराठा समाज खरं म्हटल्यानंतर 12%, आणि जो ओबीसी मध्ये आलेला आहे तो आणखी म्हणजे 22 ते 25% हा मराठा समाज हा महाराष्ट्रामध्ये आहे आणि 60% त्या हिशोबाने आमदार असले पाहिजेत ना. पण आज 200 पर्यंत, 180, 200 पर्यंत मराठा समाजाचे आमदार आले. मग ते कसे आले? त्यांनी पुन्हा दिलं, त्यांना निवडून देण्याचं काम तुम्ही आम्ही हे पाप केलेलं आहे. आणि ते पाप आता भविष्य काळामध्ये करू नका. राजकारणामध्ये तुम्हाला माहित आहे, तुकडा टाकला जातो, त्या ठिकाणी बाटली फेकल्या जाते, पैसा फेकला जातो. याच्यावर आपण विकायचं का? हा माझा आपल्याला सवाल आहे. आणि म्हणून त्यांच्या पैशाला, बाटलीला लाथ मारा आणि स्वाभिमानानं ओबीसी म्हणून राहा. भले काही होईल बघूया. आणि 60% मुस्लिम समाज, दलित समाज आपल्याकडे आला तर आपण 75-80 टक्क्याकडे जातो. 20 टक्क्यावर काय करणार आहे? 20 टक्क्यावर काय करतात? आणि म्हणून संघटित व्हा. कुणाला विधानसभा मिळेल, कुणाला जिल्हा परिषद मिळेल, पंचायत समिती मिळेल, शहर आणि नगरपालिका आहे तिथे मिळेल. एकाच ठिकाणी मला पाहिजे, मला पाहिजे म्हणण्यापेक्षा एक खंबीरपणानं आपली भूमिका तयार करा आणि ओबीसी बहुजन पार्टीनं दिलेला उमेदवार हा निवडून आला पाहिजे. ओबीसीचा हा उमेदवार आपला आहे, ओबीसी बहुजन पार्टीचा. आता ओबीसी बहुजन पार्टी हे ओबीसीचं रात्रंदिवस काम करते, ओबीसीच्या प्रश्नावर लढते. आज या जरांगेंनी ओबीसी मध्ये आरक्षण घेण्याचं चाललेलं आहे, त्याला विरोध करण्याचा जर महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा जर काम कोणी केलं असेल तर आदरणीय भुजबळ साहेब, प्रकाशअण्णा शेंडगे आणि प्राध्यापक धनंजय मुंडे एवढ्यानेच आम्ही केलं. आणि जे मराठा समाजमध्ये घुसत होता ते थोपवण्याचं काम केलेलं आहे. आणखी मध्ये येऊ देणार नाहीये. तर काही ठिकाणी सरकारच्या माध्यमातून आला तर त्यांना सुद्धा आपल्या मुंडे साहेबांनी त्या ठिकाणी आव्हान आपण केलेलं आहे. आपली मुस्लिम टीम तयार आहे, कायद्याने लढायला बी तयार आहे.
आणि आता रणांगणामध्ये लढणारी सुद्धा टीम आपल्याला तयार करावी लागेल, अशा प्रकारची मी आपल्याला विनंती करतो. नसता काय, तुम्ही बघा माझ्याकडे, मी बघतो तुमच्याकडं, आणि चलू द्या जे चाललंय ते. असं होता कामा नये. आता लातूर जिल्हा आहे, आमचे संभाजीराव आहे तिथं, या ठिकाणी गायकवाड साहेब आहेत, अफजलभाई होते, आहे तीन, इकडं ॲडव्होकेट डोणे साहेब आहेत. आणि ही चौघजण माणसं जर एकत्र आली आणि त्यांनी जर ठरवलं की आता या जिल्ह्यातले आमदार आपले आणायचे, नाही का हो येणार? नाही का येणार? जरूर येणार आहे, जरूर येते. पण ती म्हणाले बाबूराव आमचे देवघरात बसले, 12 पोळ्या करतात, पण बसले तर का, केलं तर का? असं एक उदाहरण मी सांगितलं लातूर जिल्ह्याचं. तोच प्रश्न आहे उस्मानाबाद जिल्ह्याचा, तोच प्रश्न आहे नांदेडचा, तोच प्रश्न आहे हिंगोलीचा, परभणीचा आणि जालन्याचा, आणि पुन्हा परत बीड आणि औरंगाबाद. आता औरंगाबादची बांधणी तुम्हाला जरा थोड्या मोठ्या प्रमाणात करावं लागेल. डॉक्टर भोजने साहेब, त्या ठिकाणी तिथेही पोटेन्शियल खूप मोठ्या प्रमाणात आहे. आणि आपण ज्या ज्या ठिकाणी ओबीसीचा मतदारसंघ आहे मोठ्या प्रमाणात, त्या ठिकाणी आपण करणार आहे. शहरामध्ये आपला मुस्लिम समाज, ओबीसी सर्व एकत्र आला, दलित समाज, तर विषय येत नाहीये. अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे, हे आपण सगळ्यांनी करावं. आणि जरांगे नावाचं हे जे भूत आहे, हे जे भूत आज ओबीसीच्या मनगुटीवर बसायला लागलेलं आहे, हे थांबवायचा मार्ग एकच आहे. येणारी विधानसभा, अरे लकडीशिवाय मकडी वरती येत नसते. तुमची जर सत्तेमध्ये आला, अगर मी म्हणेन सत्तेमध्ये नाही आला, अरे तुमचे 5-50 बी जाऊ द्या हो, 25-50 बी जाऊ द्या, त्यांना कर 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 वाकावं लागेल. जे काय सत्तेमध्ये येते त्यांना वाकावं लागेल. नसता आपण ती विधानसभा चालू देणार नाहीत आपले लोक, हेही आपल्याला माहिती आहे. म्हणून बांधवांनो, या जोरावर उड्या मारताय मराठ्यांना, मराठ्याच्या लेकरांना, मराठ्याच्या मुलांना. अहो मराठ्याच्या ह्याच्यात.
ते गरीब आहेत ना, मी कुठं नाही म्हणायला लागलो. मग गरिबासाठी त्या मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली ना शिवाजी महाराजाची, 10% दिलं. EWS मध्ये ते 10% वरून केंद्राकडून आलं, त्याच्यामध्ये 7-8% घेतात. 17-18% घेऊन तरी पोट भरणं का तुमचं? ते म्हणते नाही, ते असं असं करते ओबीसी ओबीसी काय म्हणा. अरे ओबीसी मध्ये यायचं असेल की सामाजिक मागासलेलं व्हावं लागतंय. सामाजिक मागासलेले आपण नाहीये. सामाजिक मागासलेला इथं कोण आहे की जो ओबीसी मध्ये आलेला 372 जात आहे, 372 जात आहे. ही ओबीसी मध्ये भटक्या विमुक्तामध्ये 12 बलुतेदारामध्ये येते. आपण येत नाहीत, आपण राज्यकर्मी जमात राहिलो.